ramdaskadam मोघम बोलू नका. योगेश कदमांना शस्त्र परवाना देण्यासाठी नेमकी कोणी शिफारस केली होती, नेमकी कोणी आदेश दिलेले होते?
सुषमा अंधारे यांनी आज सकाळी एक्स अकाउंटवरती एक व्हिडिओ पोस्ट केला. रामदास कदम यांना आव्हान दिले. त्यात त्या म्हणाल्या, रामदास कदम मोघम बोलू नका, हिंमत असेल तर yogesh kadam यांना कोणी आदेश दिले त्यांचे थेट नाव घ्या. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून रामदास कदम मोघम बोलू नका, हिंमत असेल तर yogesh kadam यांना कोणी आदेश दिले त्यांचे थेट नाव घ्या असे म्हणत त्यांना इशारा दिला. आणि हे सुद्धा मान्य करा की yogesh kadam जर दुसऱ्यांच्या आदेशावरून काम करत असतील तर त्यांना yogesh kadam हे गृहराज्यमंत्री फक्त नावाला होते, खरं तर एक मुका बाहुला इथे बसवला. गृहराज्यमंत्री yogesh kadam यांनी कुख्यात गुंड निलेश घायवळच्या भावाला सचिन घायवळला शस्त्र परवाना दिल्याचा आरोप होतोय. पोलिसांच्या अहवालानुसार सचिनवर मोक्का कायद्याखाली अनेक गंभीर गुन्हे दाखल असतानाही हा परवाना देण्यात आला. या प्रकरणाने महायुती सरकारमध्ये अस्वस्थता निर्माण झाली असून शिवसेना युबीटी उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते अनिल परब यांनी देखील yogesh kadam यांच्या मंत्रिमंडळातील हकालपट्टीची मागणी देखील केली आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
ramdaskadam मोघम बोलू नका. योगेश कदमांना शस्त्र परवाना देण्यासाठी नेमकी कोणी शिफारस केली होती, नेमकी कोणी आदेश दिलेले होते, हे जरा स्पष्ट बोला ना. ज्याचं नाव घ्यायचं असेल त्याचं स्पष्ट नाव घ्या. उलट आम्हाला तर आता वेगळेच प्रश्न पडलेले आहेत. गृहराज्यमंत्र्यांना जर दुसराच कोणी आदेश देत असेल तर याचा अर्थ तुमचा मुलगा म्हणजे yogesh kadam हा फक्त गुळाचा गणपती म्हणून बसवला होता का? बरं, कोण आदेश दिले त्याचं नाव घेण्याची आत्ताही तुमची हिंमत नाहीये, याचा अर्थ तुमच्याकडे अजिबात तुम्हाला कुठलंही प्रोटेक्शन नाहीये का? तुम्हाला सतत भीती वाटतेय का? मग इतके जर तुम्ही घाबरट आहात आणि तुमच्या पोराला अडचणीत आणण्याचा आदेश देण्या इतपत जी माणसं आहेत त्यांची तुम्ही नावं सुद्धा घेऊ शकत नसाल तर तुम्ही बाळासाहेबांचा विचार आणि तुम्ही बाळासाहेबांचे सैनिक कसे काय म्हणून घेताय? ramdaskadam, जे बोलायचे ते उघडपणे बोला आणि नाव घेऊन बोला. हिंमत असेल तर निश्चितपणे तो माणूस भाजपचा आहे की शिंदेचा आहे की अजून कुणाचा आहे हे तुम्ही नाव घेऊन सांगितलं पाहिजे.